ठाणे हद्दीत पिस्टल सोबत फोटो काढून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी अटक केली आहे. 4 दिवसांपासून या आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू होता. देवगाव येथील तिघा जणांनी पिस्टल सोबत फोटो काढून व्हायरल केला. व्हायरल केलेला फोटो पोलिसांना आढळून आल्यानंतर त्यांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र आरोपी आढळून आले नव्हते. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने काढण्यात आलेल्या या फोटोची दखल घेत पोलिसांनी अखेर तिघांना अटक केली असून चौकशी सुरू आहे.
केज पोलीस स्टेशन, जिल्हा बीड येथे दिनांक 11/7/2024 रोजी हद्दीतीलच देवगाव या गावातील तीन इसम गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे आणि पांडुरंग रामा मुंडे हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलीस पथक देवगाव या गावी रवाना केलं आणि या तीन इसमांचा शोध घेतला असता ते तीन इसम मिळून आले नाही. त्यानंतर आम्ही या घटनेसंबंधाने केज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करून समाजामध्ये आणि पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दहशत निर्माण करत